नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? चला, मी आज छानशी अशी एक रेसिपी इथे घेऊन आलेली आहे. तर ही पोळ्यांची रेसिपी आहे. बघा, उरलेल्या ज्या पोळ्या असतात घरी, ते 5 ते 6 पोळ्या माझ्याकडे उरलेल्या होत्या. तर मी काय केलं, माझ्या मुलींना भूक लागलेली होती, तर त्यांनी म्हटलं की मम्मी काहीतरी खायला करून दे. तर मी काय केलं, तर पोळ्याचा उपमाचा बारीक मिक्सरमध्ये हे भुरका करून टाकला. म्हणजे बारीक मी इथे जे पोळी आहे ती पूर्णपणे बारीक करून टाकलेली आहे. आता हे कांदा, मिरची, टमाटर, कढीपत्ता, सांबार वगैरे सर्व काही घेतलेलं आहे. आणि आता मी इथे छानशी अशी ही रेसिपी इथे तयार करणार आहे. यासाठी मी इथे तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला यामध्ये कढईमध्ये टाकायचं आहे. आता कढई तापल्यानंतर आपल्याला 2 ते 3 चम्मच इथे तेल घालायचं आहे. मग मैत्रिणींनो, जर आपल्याकडे जर पोळ्या शिल्लक राहिल्या असेल तर आपण अशी छानशी अशी ही रेसिपी इथे बनवू शकतो. आणि इथे हे जी रेसिपी आहे ही छोट्या मुलांना पण खूप आवडतं. तर मी इथे ही बनवणार आहे. तर बघा, इथे मोहरी मी टाकलेली आहे आणि त्यानंतर इथे बघा मोहरी थोडी कडक आलेली आहे. त्यानंतर जिरा पण टाकून घेत आहे. कमी साहित्यात छानशी अशी नाश्त्यासाठी ही रेसिपी इथे तयार करणार आहे. आता इथे मी कांदा टाकून घेत आहे. आता हा कांदा लवकर शिजायला हवा यासाठी मी इथे थोडं किंचितसं आधी मीठ घालून घेणार आहे. म्हणजे कांद्याला पण मिठाची चव चांगली येईल आणि इथे हे कांदा पण लवकर शिजल्या जाईल. तर मी इथे थोडं मीठ इथे टाकून घेतलेलं आहे. आता छानसं इथे आपल्याला हे थोडंसं लालसर कलर येईपर्यंत कांदा होऊ द्यायचा आहे. त्यानंतर मी इथे यामध्ये हळद घालून घेणार आहे. हळद घातल्यानंतर थोडंसं किंचितसं लाल तिखट घालणार आहे आणि जो टमाटर मी चिरलेला आहे तो टमाटर यामध्ये घालायचा आहे. आता याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव केल्यानंतर छान आता इथे जो मी बारीक तिथे पोळीचा चुरा केलेला आहे तो मी इथे टाकून घेणार आहे आणि याला छान आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, ही छानशी अशी बघा छान नरम नरम अशी ही पोळीचा हा इथे हे उपमा तयार झालेला आहे. हा मी याला उपमाच म्हटलेला आहे, कारण की हा पोळीचा आपण जो जो रव्याचा उपमा करतो त्याच प्रकारचा इथे झालेला आहे. पण इथे हे थोडा आपण इथे चुरा बघा अशा प्रकारे हा इथे तयार झालेला आहे. आता मी इथे दही थोडं चवीसाठी दही पण घालत आहे आणि इथे नमक पण वरून थोडंसं टाकलेलं आहे.
आणि थोडी आपल्याला किंचितशी चवीसाठी इथे साखर घालून घ्यायची आहे. तर बघा, छानसा असा हा इथे उपमा इथे तयार झालेला आहे. कलर पण छान आलेला आहे आणि छान नरम नरम असा हा उपमा तयार झालेला आहे. तर आपल्या मुलांना जर 5 वाजता जर भूक लागली असेल तर ही रेसिपी आपण करून दिली तर ते छान आवडीने खातात. तर बघा, मी इथे अशा प्रकारे आज ही रेसिपी त्यांना इथे बनवून दिलेली आहे आणि पटकन अशी ही 5 ते 7 मिनिटात तयार झालेली ही रेसिपी आहे आणि इथे याला जास्त वेळ पण इथे लागत नाही आहे. तर मी इथे एका याच्यामध्ये प्लेटमध्ये ही काढून घेतलेली आहे आणि त्यासोबत मी इथे जे आंब्याचं लोणचं आहे जे मी बनवलेलं आहे ते मी इथे लोणचं देत आहे. तर अशा प्रकारे मी इथे ही रेसिपी इथे बनवलेली आहे. तर ही रेसिपी आपल्याला कशी वाटली तर कॉमेंट करून मला नक्की सांगाल. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच रेसिपीचे नवीन नवीन व्हिडिओ मी आपल्यासोबत शेअर करत राहील. आणि ही रेसिपी जी मी बनवलेली आहे ती तुम्ही नक्की नक्की करून बघाल. छानशी अशी रेसिपी आहे, छोट्यापासून मोठ्यापर्यंत जो आवडणारी ही रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की नक्की करून बघाल. धन्यवाद.